आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
जनसामान्यांमध्ये पक्षाची ताकद वाढवण्यासाठी संघटना मजबूत असणं आवश्यक आहे. त्यामुळं बूथ गाव पातळीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शाखांची बांधणी करण्याच्या सूचना परभणी जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांना विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केल्या आहेत. परभणीतल्या श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहात शिवसेना पदाधिकाऱ्यांची आज बैठक संपन्न झाली. या बैठकीला विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मार्गदर्शन करत जिल्ह्यातल्या चारही विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला आहे. यावेळी त्यांनी शिवसेनेची बांधणी परभणी जिल्ह्यात मजबूत आहे, त्यामुळे आगामी निवडणुकीत आपला विजय नक्की असल्याचं सांगितलं. तर जिल्ह्यामध्ये खासदार संजय जाधव आणि आमदार डॉक्टर राहुल पाटील हे योग्य पद्धतीनं काम करत असल्याचं त्यांनी सांगितलं. या बैठकीला खासदार संजय जाधव, आमदार राहुल पाटील, डॉक्टर विवेक नावंदर, विशाल कदम, संजय साडेगावकर, सखुबाई लटपटे, मंगल कतले, दीपक बाराते, अर्जुन सामाले आदींची उपस्थिती होती.
आज परभणी दौऱ्यावरती आहेत तुम्ही दानवे साहेब, आढावा घेणार आहेत, काय सांगाल?
परभणीची शिवसेना, मराठवाड्याची शिवसेना एक मजबूतच आहे. एक निवडणुकीच्या काळामध्ये माझ्याकडे जबाबदारी आल्यानंतर मी तर आधीपासून फिरतच होतो, आताही फिरतोय. आणि एक संघटनात्मक रिव्ह्यू असला पाहिजे. युद्धाला जात असताना आपले सैनिक सगळे जागेवर आहेत का, तयारी पूर्ण झाली का, जे जे शस्त्राची आवश्यकता आहे ते आपल्या भात्यात आहे का, नसेल तर कोणते आणावं लागतील, एक याची पाहणी करावं लागते. कारण आम्ही सगळे सैनिक आहोत. इथं आपले जे खासदार आहे संजय जाधव साहेब यांच्या नेतृत्वाखाली इथली शिवसेना मजबूत आहे. परंतु एक सगळीकडे फिरावं या हेतून मी एक मराठवाड्यात एक चक्कर मारून येतो सगळे.
लोकसभा निवडणुकीत अपयश आलं असलं तरी चिंता करू नका, पुन्हा एकदा नव्या जोमानं कामाला लागा, लोकांना जाऊन भेटा आणि त्यांना महायुती सरकारची कामं, योजना आणि निर्णय समजावून सांगा. जनसंपर्क अधिक सक्षम करा, कारण लोकसभेच्या पराभवाची कसर विधानसभेच्या विजयानं भरून काढू. त्यासाठी एकसंघ राहून जिल्ह्यातील सर्व जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावेत, असं आवाहन स्थानिक आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांना केलं. बनपिंपळा येथील आमदार गुट्टे यांच्या निवासस्थानी आयोजित जाहीर प्रवेश कार्यक्रमात ते बोलत होते. याप्रसंगी आमदार गुट्टे यांच्या प्रमुख उपस्थितीत पालम तालुक्यातल्या बनवस आडगाव येथील शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार रत्नाकर गुट्टे मित्रमंडळामध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी बालासाहेब रोकडे, तुकाराम पाटील, संदीप माटेगावकर, विजय घोरपडे, अनिल राठोड, चंद्रशेखर लांडगे, पुरुषोत्तम लांडगे, धनंजय कदम, सदाशिव बाजगीर, संतोष राठोड, बालाजी लांडगे, मदनेश्वर सुरनर आदींची उपस्थिती होती.
ग्रामीण भागात आजही विविध अंधश्रद्धा, मासिक पाळीविषयी बरेच गैरसमज असल्यानं वयात येताना होणाऱ्या बदलांबाबत वैज्ञानिक माहिती नसते. त्यामुळे मासिक पाळीमध्ये घ्यावयाची स्वच्छतेची काळजी, आहार, शरीरातील मानसिक व शारीरिक बदल याविषयी त्यांना अशा कार्यशाळेद्वारे समुपदेशन करणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन डॉक्टर आशा चांडक यांनी केलं. HRCच्या वतीनं आज उमरी येथील केंद्रीय प्राथमिक शाळेत मासिक पाळी व्यवस्थापन कार्यशाळा संपन्न झाली, त्यावेळी त्या बोलत होत्या. या कार्यशाळेत जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा उमरी व विकास भारती विद्यालय उमरी, बाळासाहेब दामपुरीकर विद्यालय येथील 6वी ते 10वीतील 247 किशोरवयीन मुली व महिला शिक्षकांची उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर पवन चांडक, डॉक्टर आशा चांडक, श्रीमती कराळे, श्रीमती तोरंबेकर, श्रीमती हाडे, श्रीमती सोमावार, श्रीमती आरळकर, अर्चना भालेराव यांची उपस्थिती होती.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
सेलू उपविभागीय अधिकारी संगीता सानप यांना मॅटमध्ये दिलासा मिळाला असून त्यांची झालेली बदली रद्द करण्यात आली आहे. जिंतूर सेलू तालुक्याच्या उपविभागीय अधिकारी संगीता सानप यांची 29 ऑगस्ट रोजी बदली करण्यात आली होती. त्यांच्या ठिकाणी नागपूर येथून वसीमा शेख या पदभार घेणार होत्या. मात्र जिंतूर सेलू उपविभागीय अधिकारी पदावर काही महिन्यांपूर्वीच सानप यांची बदली झाली होती. त्यामुळं कार्यकाळ पूर्ण न होता त्यांची बदली करण्यात आली. या बदलीच्या विरोधात सानप यांनी छत्रपती संभाजीनगर येथील मॅटमध्ये धाव घेतली. या प्राधिकरणानं त्यांची याचिका मंजूर करत त्यांची झालेली बदली रद्द केली आहे. त्यामुळं संगीता सानप या पुन्हा सेलू जिंतूरच्या उपविभागीय अधिकारी म्हणून रुजू होणार आहेत. परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं विविध पातळीवर उद्दिष्ट साध्य करून मागील 3 वर्षापासून सतत ऑडिट अ वर्ग मिळवला असून अशी ऑडिट मिळवणारी ही मराठवाड्यातील दुसरी बँक ठरली असल्याची माहिती अध्यक्ष तथा आमदार सुरेश वरपुडकर यांनी दिली आहे. परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची आज 107वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी VR Kurundkar यांनी बँकेच्या वार्षिक अहवालाचं वाचन केलं व आर्थिक लेखाजोखा सभेसमोर ठेवला. यावेळी संचालक आमदार तानाजी मुटकुळे, चंद्रकांत नवघरे, पंडित चोखट, भगवान वाघमारे, गणेश रोकडे, भगवान सानप, आनंद भरोसे, अतुल सरोदे, अंबादास भोसले, दत्तात्रय मांदळे, प्रेरणा वरपुडकर आदींची उपस्थिती होती. सूत्रसंचालन राजू सोनवणे तर आभार भगवान सानप यांनी मानले. शेतकऱ्यांच्या सर्जा राजाचा सण म्हणजेच पोळा. पोळा हा सण बैलांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण असून महाराष्ट्रात हा सण सर्वत्र साजरा केला जातोय. भारतीय शेतकऱ्याला त्याच्या शेतीच्या कामात बैलांचा मोठा उपयोग होतो. या सणानिमित्त बैलाला पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो, तसंच त्यांची गावातून मिरवणूक देखील काढली जाते. बैलाला धुवून त्यांची रंगरंगोटी देखील करण्यात येते, तसंच त्यांना झूल घालून त्यांना सजविण्यात येतं. या सजविण्यासाठी लागणारं साहित्य परभणीच्या बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात दाखल झालंय. शहरातल्या मोंढा भागातील दुकानांवर हे साहित्य उपलब्ध झालं असून शेतकरी हे सजावटीचं साहित्य खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी करताना दिसत आहेत.
आपण मनी लॉन्ड्रिंगच्या वेगवेगळ्या राज्यातील प्रणालीशी जोडलेले आहात. आपल्या विरुद्ध निघालेलं वॉरंट तूर्त स्थगित ठेवण्यात आलंय. आम्ही पोलीस आहोत, तुम्हाला काही होणार नाही असं म्हणत विश्वास संपादन करून एकाची 17,38,098 रुपयाची फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात अज्ञातावर फसवणुकीचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. प्रतीक कुंदनानी यांनी याबाबतची फिर्याद दिली असून 20 ऑगस्ट रोजी दुपारी त्यांना अज्ञातानं फोन केला व तुमचं पार्सल इराण येथील सीमाशुल्क विभागानं पकडलंय, आपण मुंबई क्राईम ब्रांचकडे तक्रार करा असं म्हणत ऑनलाईन कॉल जोडून दिला. त्यानंतर समोरील व्यक्ती हिंदी भाषेमध्ये मी क्राईम ब्रांचमधून बोलतोय, आपण मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणाशी जोडलेले आहात, तुमच्या विरुद्ध निघालेलं वॉरंट स्थगित ठेवलंय असं त्यानं सांगितलं. तसंच फिर्यादीचं आधार कार्ड घेत नेट बँकिंग लॉग इन करायला लावून त्यांच्या नावे असलेली मुदत ठेव तोडण्यास लावली व त्यानंतर आरोपीनं UPI IMPS धनादेशाद्वारे 17,38,098 रुपये घेत फसवणूक केली असल्याचा प्रकार घडला आहे. सेलू शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 बी वरील पथदिवे मागील 6 महिन्यापासून बंद आहेत. यामुळे या परिसरात अपघात होऊन अनेक जण जखमी झाले आहेत. मागील 6 महिन्यात नगरपालिका सेलूसोबत पथदिवे सुरू करण्यासाठी व हस्तांतरित करून घेण्यासाठी 4 वेळा पत्रव्यवहार केला आहे. मात्र नगर परिषद सेलूकडून काहीही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळं आता या पथदिव्यासाठी आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी जयसिंग शेळके, नवनाथ गायकवाड, गणेश सोळंके, अण्णासाहेब शिंदे, वैभव कदम, आबासाहेब खरात, मारुती ढोले आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कोसळलेल्या पुतळ्यासंदर्भात माफी मागत कोणतंही कारण नसताना सावरकर यांना काही लोक शिव्या देत देत त्यांचा अपमान करतात, यांना कधीच या गोष्टीचा पश्चाताप होत नाही, उलट हे लोक कोर्टात जातात तरी पण ते कधी माफी मागत नाहीत असं वक्तव्य केलंय. हे वक्तव्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज व सावरकर यांची तुलना करत भविष्यात येणाऱ्या निवडणुकीत हा मुद्दा प्रचाराचं माध्यम व्हावं या उद्देशानं केला असल्यानं हे अत्यंत लोकशाहीला घातक असून अशा वक्तव्यामुळे जाती जातीत तिढा निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे पंतप्रधानांचा निषेध करत भविष्यात असं वक्तव्य करू नये अशा सूचना द्याव्यात अशी मागणी मराठा समितीच्या वतीनं आज 31 ऑगस्ट रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे करण्यात आली आहे.
जागृत श्री कालिका देवी मंदिर पारवा येथील सभागृहाचं भूमिपूजन व कोरशिला अनावरण हरिभक्त पारायण अभय महाराज कुंभकर्ण व आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी सुधाकर आंदोले, रमेश साबळे, माधव काकडे, मुटकुळे गुरुजी, बाबाराव कुरे, सुधीर मांगुळकर, प्रकाश ढोके, मनोज विभूते, माणिक आळंदकर आदींची उपस्थिती होती. गेल्या 10 वर्षापासून सामाजिक चळवळीत कार्यरत असलेले युवा कार्यकर्ते शशिकांत हत्तीअंबिरे यांनी आता राजकारणात सक्रिय प्रवेश केला आहे. आज जालना इथं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष भीमराव हत्तीअंबिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. त्यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आले आहे. परभणी शहरातल्या मासूम कॉलनी भागात असलेल्या एका शिक्षकाचं घर फोडून चोरट्यांनी लाखो रुपयाचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना आज 31 ऑगस्ट रोजी सकाळी उघडकीस आली आहे. या चोरीमध्ये किती रुपयाचा मुद्देमाल लंपास झाला हे मात्र कळू शकलं नाही. मासूम कॉलनीतील शिक्षक शफीक हे 30 ऑगस्ट रोजी परिवारासह पाहुण्याकडे गेले होते. आज घरी आल्यानंतर त्यांना चोरी झाल्याचं लक्षात आलं. जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या आस्थापनेवरील 83 पोलीस अंमलदारांच्या प्रशासकीय कारणावरून बदल्या करण्यात आल्या आहेत. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी 30 ऑगस्ट रोजी याबाबतचे आदेश काढले आहेत. यामध्ये श्रेणी पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, पोलीस हवालदार, पोलीस नाईक, पोलीस शिपाई व चालक आदी 83 कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आलेल्या आहेत.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.